श्रद्धेने तुझिया आले मंदिरा, श्रद्धेने तुझिया आले मंदिरा.
नमस्कार मंडळी, आम्ही आलो तर गावातल्या दुर्गा देवीच्या मंदिरात. इथे आज सत्यनारायणची पूजा आहे, त्यासाठी आम्ही आलो आहोत.
या कानावर पडती चाल या काळ मृदंगाचे, या हृदयाला भिडती बोल हे गोड अभंगाचे. या कानावर पडती चाल या काळ मृदंगाचे, या हृदयाला भिडती बोल हे गोड अभंगाचे.
हे आमच्या गावातील पुरातन मंदिर आहे दुर्गा देवी मातेचं. इथे नेहमी नवरात्रीत उत्सव असतो. आज इकडे सत्यनारायणची पूजा आहे. शिमग्याची जी सत्यनारायणची पूजा घालतात.
जरा माहिती सांग काहीतरी, बुडवू नको. आम्ही काय
तुम्ही सगळे इकडेच असतात काय, गावातच काय?
दिलीप ताडे. आमचे पप्पा पहिले चालवायचे पाटील, या गावचे पाटील होते. ऐंशी वर्षे हे गाव बंद होतं. नंतर परत ते एकत्र येऊन सर्वांनी चालू केलं. नंतर हे देवस्थान ऐंशी वर्ष बंद होतं. नंतर सर्व एकत्र आले, त्यानंतर परत चालू झालं. तर आता आमच्याकडे पूजा व्हायची, पण काही कारणास्तव यावर्षी उशिरा झाली. होळीचा सण चालू होतो. नवरात्रामध्ये नऊ दिवस जेवण असतं. होळीला आठ आठ दिवस पालखी सर्वांच्या कुठे जायत नाही, पण आमचा करोनामध्ये पण चालू होतं. एवढं गाव आमदार खासदार येऊन गेले, पण कोणी काय बोलले, पण आमच्या गावाने एक एकजुटी दाखवून पूर्ण गाव चालू ठेवलेलं. आता होळीला नऊ दिवस गाव पालखी देव आपण देव देव आपण देवळात जातो, पण आमच्या गावात पालखी आमच्या दारात घरात येते. ते सर्वत्र वाडीत जेवण असतं. संध्याकाळचे खेळकडी खेळतात, असे नंतर काय काय कार्यक्रम चालू असतात. आता नवरात्रामध्ये आमची पहिल्या दिवशी जेवण असतं, नऊ दिवस. नंतर नऊ दिवस पूर्ण कार्यक्रमात जेवण नसतं. एक माझ्या चाळीस चाळीस किलो भरपूर सहा सातशे माणसं दिवसा जेवतात. आणि हे आमचे आता जे या वर्षीचे चालीचे गुरु.
थांबा ना, एकदम घेतो.
सांगा.
थांबा एक मिनिट.
आणि हे आमच्या या दुर्गादेवी मंदिराचे जे पुजारी आहेत ते जरा दोन शब्द सांगत आहेत, या म्हणजे मंदिराविषयी माहिती देत आहेत. चालेल.
दरवर्षीप्रमाणे जून महिन्यात आमची सात आठ आठ तारखेला गुरवकी येते. त्या गुरवकीला ते या वर्षी नवरात्रात नऊ दिवस पुजारी असतो, पुजारी पूजा करतो. त्याच्यानंतर ते आपले दरदिवशी नैवेद्य वाडी टाकून हे सगळं करत असतात. आणि त्याच्यानंतर होळीचे सण हे ते आणि बाकीचे
नवरात्र.
नवरात्र उत्सव चालू असतो. काय बाकी काय
राम राम.
शिवराम तावडे, मुक्काम पोस्ट विले मिरासवाडी.
हां हां. ओके.
मी देवस्थान कमिटीचा कार्याध्यक्ष आहे.
हां हां.
पहिला भावायचा
अ, या मंदिरामध्ये एक म्हणजे कुठले कुठले उत्सव साजरे होतात या देवीच्या मंदिरामध्ये?
उत्सव
भावय बोलवा,
आता मृग नक्षत्रापासून आता सुरुवात होते.
हां हां.
त्याच्यानंतर नवरात्र येतं.
हां.
भावय भावय बोलवा,
हां, भावे बोळवण होतं.
हं, हं.
त्याच्यानंतर
पौर्णिमा, टिपी पौर्णिमा, आपली नारली नारली
नवरात्र,
हां.
पौर्णिमा,
हां, नारळी पौर्णिमा,
हां.
त्याच्यानंतर
नवरत्न,
नवरात्र. नवरात्रात जोरात उत्सव असतो. नऊ दिवस संपूर्ण महाप्रसाद असतो, नऊ दिवस रात्री कार्यक्रम.
अच्छा. हां हां. हां.
त्याच्यानंतर आमच्या इथे बरेच तसे कार्यक्रम होतात. नैवेद्य होतो, देवदिवाळी होते,
देव दिवाळी.
आणि
निरंकर, ब्राह्मणदेव, रामेश्वर महाप्रसाद होतो.
हां हां. आणि शिमग्याला काय काय उत्सव होतात?
शिमग्याला, होळीला प्रत्येक घरातनं पालखी फिरते.
हां.
तिथेसुद्धा दिवसा रात्री दोन्ही टायमाला महाप्रसाद असतो, जेवढी माणसं असतील त्या लोकांना.
हां हां. हां.
त्याच्यानंतर होळीचा कार्यक्रम झाल्यानंतर पूजा, पूजा झाल्यानंतर संपला विषय.
ओके. आणि या मंदिराची ख्याती अशी काय आहे, म्हणजे मंदिरामध्ये काय आहे?
ख्याती बरेच अशा लोकांना अनुभव आहेत चांगले चांगले, म्हणजे नवस किंवा काय सगळ्या गोष्टी पावलेल्या बऱ्याचशा लोकांना ह्याच्यापासून बरंच काही सुख झा मिळालेलं आहे.
देवीची काय? हं, हं. अच्छा.
आणि श्रद्धेने लोक येतात, बाहेर बाहेरून सुद्धा लोक येतात.
अच्छा. मुंबईवरून वगैरे येतात.
हो हो, नवरात्राला, होळीला तर सगळे मुंबईवरून येतात.
अच्छा. हां हां.
तुम्ही
आणि तुम्ही म्हणजे मुंबईकरांना आणि गावातल्यांना काय संदेश देऊ इच्छिता या मंदिराविषयी, म्हणजे काय?
मंदिराचं जसं द- देवस्थान चालू जसं झालं आहे तसं आनंदी आनंदाने पुढपर्यंत ते चालू राहावा हा संदेश देतो आम्ही.
हां हां. ओके. ओके.
इथे काही न घेता इथे लोक देवाची सेवा करतात.
बरोबर. धन्यवाद.
चालेल.
तर मंडळी, यांनी म्हणजे आपल्या मंदिराविषयी, या देवीच्या मंदिराविषयी थोडक्यात आपल्याला माहिती दिली, त्याबद्दल आपण त्यांचे धन्यवाद मानू.
ही पण तुमची.
तर मंडळी, आम्ही अशा प्रकारे देवीचं दर्शन घेऊन, याच्या पाया पडून, पूजेला पाया पडून आम्ही मग घरच्या मार्गाने घरच्या मार्गाला लागलो.